नमस्कार मंडळी, तर मार्केटमध्ये आंबे यायला सुरुवात झालेली आहे आणि आंब्यांपासून खूप साऱ्या रेसिपीज माझ्या डोक्यामध्ये आहेत ज्या मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आज आपण मँगो लस्सीची रेसिपी बघणार आहोत, जी एकदम झटपट बनवून तयार होते घरातल्या इंग्रेडियंट्समध्ये आणि पिण्यासाठी एकदम छान डिलिशियस लागते की सगळ्यांनाही आवडते. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे फ्रेश असे आंबे घेतलेले आहेत. तर एका ग्लासाच्या प्रमाणाने आपण ही लस्सी बनवतोय. तर एक आंबा मीडियम साईजचा मी स्वच्छ धुवून घेतला आहे आणि त्याला असं स्वच्छ असं पुसून घ्यायचं, कोरडं करून घ्यायचं आणि सिम्पली याला कट करून घ्यायचं आहे. म्हणजे आंब्याचा आपल्याला पल्प हवा आहे. तर देठाकडची जी बाजू आहे ती आपल्याला आधी वेगळी करून घ्यायची आहे, कारण त्याच्यामध्ये हलक्या प्रमाणात डिंक असतो, तर तो आपल्या लस्सीमध्ये उतरू दे नको म्हणून आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. देठाकडचा भाग वेगळा करायचा आणि याला कट करून घ्यायचं. तर मी आता त्याचे असे चौकोनी पीस करते जेणेकरून त्याचा पल्पही व्यवस्थित निघेल आणि त्याचे काही पीस आहेत ते आपल्याला गार्निशिंगसाठी मिळतील. कोणत्याही ज्यूसच्या ॲडमध्ये तुम्हाला असं मँगोचं चित्र दाखवतात बघा, छान दिसतं असं. सिम्पली चौकोनी कट करून घ्यायचे आणि खालून प्रेस केलं की असं तयार होतं. आणि तेच पुन्हा आहे त्या स्थितीत आणल्यानंतर चमच्याने जेव्हा आपण गोल फिरवून त्याच्या आतमधले पीस काढतो तेव्हा हा गर आहे तो इझिली निघतो. ह्याचे चौकोनी इझिली पीस होतात आणि ते आपल्याला गार्निशिंगसाठीही मिळतात आणि खूप काही भांडीही आपली राड होत नाहीत. एकदम सिम्पल ट्रिक आहे, नक्की करून बघा. तर अशा पद्धतीने मी यातले सगळे गर काढून घेतलेले आहेत आणि गर मी ते मोजून घेतलं आहे. 1/3 कप आपल्याला गर घ्यायचा आहे आणि हाफ कप आपल्याला ताजं दही घ्यायचं आहे, म्हणजे जे आंबट नसलं पाहिजे, फ्रेश असावं आणि ते छान असं फेटून घ्यायचं. आता मी एक मिक्सरचं जार घेतलं आहे आणि आपल्याला आता साखर घ्यायची आहे. ही लस्सी बनवण्यासाठी आपल्याला पिठी साखर पाहिजे असं काही नाही, कारण सगळ्या गोष्टी आपण एकत्र ग्राइंड करणार आहोत, त्यामुळे साखर आहे ती मस्त अशी बारीक होते. तर इथे मी दही आहे ते मिक्सरच्या जारमध्ये घातलेलं आहे, सोबतच जे आपण आंबा घेतलेला आहे तो सुद्धा घातला आहे. दह्यापेक्षा आंब्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं, म्हणजे प्रॉपर लस्सीची टेस्ट येते, नाहीतर मँगो ज्यूस पितोय की काय असं वाटतं. त्यामुळे ह्यो जो दहीचा आणि मँगोचा रेशो आहे तो व्यवस्थित ठेवायचा. काही मी आईस क्यूब घातलेत आणि 2 टेबलस्पून मी साखर घातलेली आहे. हा आंबा बऱ्यापैकी गोड होता, त्यामुळे मी साखर 2 टेबलस्पून घातले. आंब्याच्या गोडीवर तुम्ही साखरेचं प्रमाण आहे ते कमी जास्त करू शकता. आता हे 1 ते 1.5 मिनिट आपल्याला फेटून घ्यायचं आहे, मस्तपैकी असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. खूप जास्त ग्राइंड करायचं नाही, नाहीतर ते खूप पातळ होतं. तर बघू शकता किती छान कलर आलेला आहे आणि आपली लस्सी बनून तयार झालेली आहे. अशी डिरेक्टली सर्व करायला घ्यायची, कारण आपण याच्यामध्ये आईस क्यूब घातले होते, त्यामुळे तिला वेगळं गार करायची गरज नाही आहे. मी ते एका ग्लासमध्ये हिला घातलेलं आहे. मधी मधी बघू शकता आंब्याचे पीस तसेच आहेत, ते पिताना खूप चांगले लागतात, मधी मधी दाताखाली येतात. आणि पुन्हा एकदा मी वरून ते जे आंब्याचे तुकडे आहेत चौकोनी असे त्याने गार्निश केलं आहे. आणि बाल्कनीतून मी फ्रेश असं पुदिन्याचं एक छोटंसं पान घेऊन आले होते गार्निशिंगसाठी. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर घाला, पण दिसायला खरंच खूप छान दिसतं.
एका स्ट्रॉसोबत या लस्सीला मी सर्व केलेलं आहे. आणि आजची ही आपली रेसिपी बनवून तयार झालेली आहे अगदी कमी वेळात घरातल्या साहित्यामध्ये. उन्हाळा चालू झालेला आहे तर शरीर शांत ठेवणारे हे साधेसुधे पदार्थ घरातल्या घरात नक्की करून प्या, घरातल्यांनाही प्यायला द्या. आणि असेच नवनवीन पदार्थ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे कोणतीच रेसिपी तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा, एखादी कमेंट करा आणि अशाच रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू. Bye bye.